दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर मुंबईकरांची जीवनवाहिनी अर्थात लोकलची बदलापूरच्या प्रवाशांनी सजावट करत आनंद उत्सव साजरा केलाय. यावेळी badlapur रेल्वे स्थानकात महिला प्रवाशांनी भोंडल्याचा फेर धरत आणि फुगड्या खेळत आनंद घेतला. रेल्वे प्रवाशांसाठी लोकल आणि रेल्वे प्रशासनाचे आभार व्यक्त करण्याचा सोहळा म्हणून दसऱ्याच्या आदल्या दिवसाकडे पाहिलं जातं. बुधवारी दसऱ्याच्या आदल्या दिवशी बदलापूरच्या रेल्वे प्रवाशांनी उत्साहात दसरा साजरा केला. पहाटेपासूनच वांगणी कारशेड तसंच badlapur रेल्वे स्थानकात लोकल प्रवासी संघटनांकडून लोकल सजवल्या जात होत्या. रंगीबेरंगी पताका, फुगे आणि फुलांची आरास करून प्रवाशांनी लोकलचे डबे सजवले. इतकंच नाही तर लोकलचं पूजन करून मोटारमन तसंच गार्डचे आभारही व्यक्त करण्यात आले. तसंच रेल्वे कर्मचाऱ्यांचा सत्कारही करण्यात आलाय. बदलापूरमध्ये महिला प्रवाशांनी संगीताच्या तालावर ठेका धरत भोंडला खेळला. मुंबई आणि परिसरातील लोकांसाठी लोकल ट्रेन ही लाईफलाईन आहे. दररोज मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावर 80 लाखांपेक्षा जास्त लोक प्रवास करतात. ही लोकल ट्रेन या लाखो लोकांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनून गेली आहे. म्हणूनच दसऱ्याच्या आधी एक दिवस लोकल ट्रेन सजवत तिची पूजा करण्याची प्रथा गेली अनेक वर्ष सुरू आहे.
आज म्हणजे दसऱ्याला सुट्टी असल्यामुळे आम्ही आज दसऱ्याच्या पूर्वसंध्येला आम्ही 8:52 या ट्रेनने सर्व रेग्युलर ट्रॅव्हलिंग करतो आणि 8:52ची ट्रेन ही म्हणजे आमची एक जीवनवाहिनीच आहे आणि आम्ही या सर्व परिवारच आहोत. आम्ही दररोज या ट्रेनने प्रवास करतो आणि दरवर्षी न चुकता दसऱ्याच्या पूर्वसंध्येला आम्ही सर्व एकत्र येऊन कारशेडमध्ये, वांगणी कारशेडमध्ये येऊन ही ट्रेन सजवतो आणि इथून ही ट्रेन बदलापूरला गेल्यानंतर आमचे बाकीचे सहकारी या ट्रेनमध्ये येतात आणि नंतर मग आम्ही सर्व एकत्र एका परिवाराप्रमाणे सेलिब्रेशन करतो.
Good morning. आमची ही 8:52 ट्रेन आहे. आम्ही खूप वर्ष झाले या ट्रेनने ट्रॅव्हल करतो. अगदी छान आमचं असं हे कुटुंब झालेलं आहे. आमचे सर्व असं म्हणजे ह्या ट्रेननी नाही गेलं तर आम्हाला करमत नाही. 8:52 ट्रेन म्हणजे एक बेस्ट ट्रेन आहे माझ्यासाठी आणि सगळ्यांसाठी बेस्ट आहे. फॅमिली झालो आहोत. ही ट्रेन नाही एक दिवस ट्रॅव्हलिंग नाही केलं तर ह्या ट्रेनचं आम्हाला म्हणजे मी तर मिस करते या ट्रेनला. सो मी हॅपी आहे खूप. आम्ही सर्व एकत्र आहोत, मोटरमॅनसोबत आलो आहोत. दसरा आहे आज, दसऱ्याची पूजा आहे. थोडंसं ट्रेन डेकोरेशन झालेलं आहे. खूप छान वाटतं आहे, खूप सुंदर वाटतं आहे.
मैं पिछले 5 साल से इस ट्रेन से यात्रा कर रहा हूँ और इस ट्रेन से इतना प्यार है कि जिस दिन ये ट्रेन छूट जाती है उस दिन मैं काम पे भी नहीं जाता। और ये जितने भी यहाँ पे खड़े हैं, कुछ लोग पीछे भी हैं, ये सब मेरे एक परिवार के सदस्य जैसे हैं। तो इसलिए आज हमने हमारे सभी दोस्तों और मोटरमैन के साथ में दशहरे की शुभकामनाएं सभी को देने की इच्छा प्रकट की है।
रेल्वे ही आमची जीवनरेखा आहे आणि रेल्वे ही आम्हाला वर्षभर सुखात आणि आनंदात पोचत असते, सोडत असते. म्हणून आम्ही तिची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दसऱ्याच्या आदल्या दिवशी हा आम्ही पूजनाचा कार्यक्रम घेतो. कारण दसऱ्या दिवशी आम्ही सर्वजण रजेवरती असतो, तर आम्ही सर्व चाकरमानी आहोत. त्याचबरोबर रेल्वेच्या सर्व कर्मचाऱ्यांचा म्हणजे रेल्वे प्रबंधक, स्टेशन प्रबंधक, रेल्वे मोटरमॅन, गार्ड आणि पोलीस, RPF या सर्वांचे आम्ही सन्मान करत असतो, कारण तेही आम्हाला वर्षभर चांगल्या प्रकारे सेवा देत असतात त्यामुळे. आणि ही संघटना 2005पासून कार्यरत आहे. या रेल्वे प्रवासी संघटनेच्या माध्यमातून सामाजिक उपक्रमसुद्धा राबवले जातात.